सांगली मिरज व कुपवाड शहर महापालिका बजेट सन 2025-26 मध्ये सांगलीच्या पर्यटन विकासासाठी ट्रॅम सर्व्हिस, प्रतापसिंह उद्यान व आमराई विकास, कृष्णा नदीत स्काय वॉक, क्रोकोडाईल पार्क व प्राणी संग्रहालयासाठी निधी तरतूद करण्यात यावा. पैलवान पृथ्वीराज पवार. सांगली हे महापालिका क्षेत्रात पर्यटनाच्या दृष्टीने हरिपूरचा संगम, ऐतिहासिक गाव भागातील सांभारे गणपती मंदिर, गणेश दुर्गा आयर्विन पूल, काळी खण यासारख्या पुरातन व नैसर्गिक वास्तू, आमराई, प्रतापसिंह उद्यान, छत्रपती संभाजी महाराज स्मारक व सांगलीच्या मातीतील इतिहासाचा पाऊलखुणा दर्शवणारी शंभूसृष्टी यांचा पर्यटनाच्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. हरिपूर संगम हे विहंगम निसर्ग पर्यटन स्थळ, पौराणिक सांभारे गणपती मंदिर, अनेक कलाकुसरींनी नटलेलं सांगलीचं आराध्य दैवत गणपती मंदिर, वास्तुविशारदाचा उत्कृष्ट नमुना असलेलं व 100 वर्ष पूर्ण केलेला सांगलीचा आयर्विन पूल, नदीमध्ये थरारक स्काय वॉक, प्रतापसिंह उद्यानाच्या जागेमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवर भव्य असं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, त्याचबरोबर इतिहासाचे सांगलीतील पाऊलखुणा दाखवणारे शंभूसृष्टी, प्रतापसिंह उद्यान व आमराई सुशोभीकरण, विविध खेळणी, प्राणी व पक्षी संग्रहालय, काळीखणीमध्ये कागलच्या धर्तीवर म्युझिक कारंजा, गणेश दुर्ग व मिरजेचा दर्गा वास्तुसंग्रहालय, काळ्या खणीलगत लंडन आयसारखा पाळणा, सांगलीचे सांस्कृतिक ऐतिहासिक गोष्टींना उजाळा देणारी स्थळं, अशा अनेक गोष्टी पर्यटनाच्या दृष्टीने आपण विकसित करण्याबाबत विचार केला पाहिजे. या सर्व स्थळांना जोडणारी व अत्यंत अल्प खर्चात तयार होऊ शकेल अशी ट्राम सेवा करता येईल. तसेच पोलीस मुख्यालयासमोर 75 फूट उंचीचा शौर्य ध्वजस्तंभ उभा करता येईल. अशा अनेक बाबींचा नागरिकांकडून अपेक्षा आहेत. याबाबत सकारात्मक विचार व्हावा. सांगली येथील प्रतापसिंह उद्यानाचं काम देखील गेली 3 वर्षांपासून रखडलं. प्रताप उद्यान हे सांगलीकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. लहान मुलांपासून महिला, वृद्ध, विद्यार्थी व नागरिक हे आवर्जून आठवड्यातून एकदा का होईना बागेत येत असत. हल्लीच्या मुलांना सांगलीत या ठिकाणी प्रतापसिंह उद्यान होतं. तेथे सिंह, अस्वल, कोल्हे तर साळींदर अनेक सर्व पक्षी व इतर प्राणी संग्रहालय होतं. एवढे सांगायची सोय राहिली आहे. विरंगुळा व बाहेरील स्टॉलवरील खाद्य तसेच लहान मुलांना थोडा वेळ खेळण्यासाठी मध्यवर्ती शहरातील असं हे एकमेव ठिकाण होतं. पण आज उद्यान भकास झालंय. नागरिकांची रेलचेल नसल्याने बाहेरील खाद्य विक्रेत्यांचा व्यवसाय मोडकळीस आला. पर्यटन विकासाबाबत बजेट सन 2025-26 मध्ये भरीव तरतूद करावी असं निवेदन माननीय मुख्यमंत्री व माननीय आयुक्त यांच्याकडे दिलं आहे.
पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.